हे पहा आमच्या आत्याचं वावर आहे. आता आम्ही आत्याच्या घरी आलेलो आहोत. हे आत्याचं घर आहे. पुढं असं एवढं वावर आहे, वांगे लावेले, मस्त मिरच्या आहे. आता आम्ही चाललो घरी. हे पहा आंब्याची झाड आहे मस्त मस्त, नारळाचे असे मस्त झाडं लावलेले. हे पहा घर आहे, तुळस आहे दारामध्ये मस्त. आणि इकडं पा हे पूर्ण असं वावर आहे आमचं आत्याचं, आमच्या आत्याचं वावर आहे. हे इकडं अख्खं कांद्याची पात आहे मस्त, पूर्ण वावरामध्ये सगळं करेले. पेरून झालेलं आहे अर्धे वावर, थोडं राहिलेलं आहे. तर thank you. हे आमच्या आत्याचं घर आहे. आताच रंग दिलेला आहे खूप छान पद्धतीने. इकडं देवघर आहे, इकडे किचन आणि यांचा तो बेडरूम. या बाई आमचे छोटंसं येडं बसलेलं आहे, त्याला काही काम नाही. हे बघा फोन कसं बघतंय. लय इथं गाय आहे त्यांची. हे आमच्या आत्या आहे. गाईचं नाव काय आहे?
गाईचं नाव हरणी. हरणी.
हरणी. हे बघा
अगं मी नाही दिसले पण.
आमची गाय. बघा इथं वावर आहे, एवढं मोठं वावर आहे. आणि तिकडं सनसेट झालेला आहे आत्ताच. तिकडे कांद्याची पात आहे. इथं खूप छान छान बंगले झालेले, वाळक्यांचे ते वाळक्यांचे खूप छान आहे. इकडं कोथिंबीर लावलेली आहे, इकडे कांद्याची पात लावलेली. इथं पाणी काय टाकून दिले काय माहिती, मला नाही कळत ते शेतातलं. हे बघा खूप छान आहे. ही माझी बहीण हाताची गडी घालून माझ्या मागं मागं. तिकडे जे सी बी आणि तिकडे लॉन्स आहे, इंद्रायणी लॉन्स. चला आता गाईस आपण जाऊया आता लॉन्सकडं. थोडं थोडं, जास्त नाही दिसणार. इथं पाय खाली पार ऋतूच चालले. हे आमच्या आत्याचं घर तिथं. तर आता आम्ही चाललोय आमच्या आमच्या घरी. माझी बहीण आहे. इथं आमचा लॉन्स आहे, इंद्रायणी लॉन्स. आता चाललो आम्ही घरी. चला टाटा, सी you, bye.